सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे बिगुल वाजले असतानाच राष्ट्रवादीचे नेते अभयसिंह जगताप, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अनिल गोरे यांनी पत्रकार परिषदेचा जोर वाढवला आहे. अभय जगताप यांनी जयकुमार गोरे यांच्यावर आरोप केला होता. अनिल देसाई यांनी कुकुडवाड गट अनेक वर्षानंतर खुला झाला असून तो गट आम्ही अजित पवारांच्या नेतृत्वाखाली ताकदीने लढवणार असल्याचे सांगितले. यावर बोलताना अरुण गोरे यांनी अभय जगताप आणि अनिल देसाई यांच्यावर जोरदार टीकास्त्र केले. तसेच माणमधील पाचही जिल्हा परिषद गटात लाडक्या बहिणी दिसतील असे वक्तव्यही केले आहे.
खरं तर माण तालुक्याचं भाग्य होतं की माण तालुक्याला एक मंत्रिपद मिळालं आणि मी एक जानेवारी यावर्षीच एक जानेवारीला जेव्हा मी शुभेच्छा दिल्या होत्या सगळ्यांना मानवासियांना, त्याचवेळी मी मंत्र्यांचं अभिनंदन सुद्धा केलं होतं की त्यांना मंत्रिपद मिळालं. परंतु माण तालुक्याचं इतकं दुर्दैव आहे की एवढं मोठं मंत्रिपद मिळून सुद्धा त्या पद्धतीचं काम आता दिसत नाही. याचं कारण असं आहे की मी आता उदाहरणासह सांगू शकतो तुम्हाला की शाळेंचा विषय घ्या, आम्ही पैसे इकडून तिकडून गोळा करून शाळा डिजिटाईज करतोय, शाळेमध्ये कॉम्प्युटर बसवतोय आणि आता सर्क्युलर असं काढलेलं आहे की शाळेची लाईट बिलं ही ग्रामपंचायतीने भरावी. ग्रामपंचायतीकडे पैसे नाहीत लाईट बिलं भरायला, म्हणून अनेक शाळांची कनेक्शन तोडली. ते कॉम्प्युटर तसेच पडलेत, ते कॉम्प्युटर शिकवू शकत नाही मुलांना. गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणावर परिणाम झालाय. कुठं झालाय? ग्रामविकास मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये झालेला आहे. याच्यावर कुणाचं लक्ष आहे का? शिक्षण हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि विशेषतः गोरगरीब मुलांचं शिक्षण हे अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट असलेल्या गोष्टीवर या सरकारच्या चुकीच्या निर्णयामुळे गदालेले आहे. आता तीच परिस्थिती आरोग्य विभाग, जसा शिक्षण विभाग आहे तसा आरोग्य विभाग आहे. आरोग्य विभागामध्ये पी एस सी असेल, उपकेंद्र असेल, याची बिलं तर आरोग्य विभाग देते. मग या शाळांची बिलं सुद्धा आजपर्यंत एक अतिरिक्त निधी प्रत्येक शाळेला दिला जायचा, त्यातनं दिली जायची. मग अचानकपणे हे अशा पद्धतीची बंदी घालून सगळे म्हणजे तालुक्यातल्या निम्म्या शाळांच्या जवळपास कनेक्शन कट केलेले आहे. तर ही परिस्थिती आपल्या तालुक्यावर आहे. नुसतेच कॉम्प्युटर पडलेले आहेत, तर इथं कोणी लक्ष घालताना दिसत नाही. दुसरी मुद्दा प्रायमरी आरोग्य व्यवस्था म्हणजे ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती का लढावी आणि सर्वसामान्यांनी तरुणांनी का या पंचायत समिती जिल्हा परिषद यावं याचं कारण सांगतो. आरोग्य आणि शिक्षण हे दोन अत्यंत महत्त्वाचे विषय जिल्हा परिषद पंचायत समितीकडे असतात. त्या आरोग्य विषयाची एक घटना सांगतो. आमच्या गावामध्ये पाच वर्षापूर्वी उपकेंद्राचे इमारतीचं हे झालं, उद्घाटन झालं. पाच वर्षापासून आज तागायत तिथं इलेक्ट्रिसिटीचा मीटर बसलेला नाही आणि तिथं एक नर्स फक्त असते आणि तिथं डॉक्टर सुद्धा येत नाही. अशी परिस्थिती वरकुटे मलवडी उपकेंद्राची आहे. अशीच परिस्थिती तालुक्यातल्या सगळ्या उपकेंद्रांची पण आहे. त्यामुळं आपण म्हणायचं नुसतं आमच्याकडे ग्रामविकास मंत्रालय मिळालं, परंतु या ग्रामविकास मंत्रालयाने शिक्षण आणि आरोग्य या विषयासाठी काय केलं?
ते सगळ्यात महत्त्वाचे विषय आहेत. हं? तर याच सगळ्या विषयामध्ये मागं जर आपण पडत असू तर कुठंतरी हे स्थानिक स्वराज्य संस्था युवकांनी ताब्यात घेणं गरजेचं आहे. कुठंतरी या ताब्यात घेतल्या तर आपण ग्रामसेवक वेळेवर आणू शकू. आज ग्रामविकास मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये सुद्धा ग्रामसेवक हजर नसतात ग्रामपंचायतीमध्ये. काय उपयोग आहे ग्रामविकास मंत्री आपल्या तालुक्याचा असून? अशी परिस्थिती आहे. त्यामुळे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या नवीन युवकांच्या ताब्यात देणं गरजेचं आहे. आणि विशेषतः शरद पवार पक्षामध्ये आता मधल्या फळीचे नेते राहिले नाहीत.
माण खटाव तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून स्वागत. आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना दीपावलीच्या निमित्तानं मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावलीच्या निमित्तानं मी माझ्या माण खटाव तालुक्यातील सर्व शेतकरी असतील, माझ्या महिला भगिनी, सगळे तरुण बांधव, सगळ्यांना दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो. येणारं वर्ष आपणा सर्वांना, सर्व शेतकऱ्यांना, महिला भगिनींना, तरुण बांधवांना सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं असं मी परमेश्वरांनी प्रार्थना करतो. या निमित्तानं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सातत्याने गेली तीस वर्ष समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये मी काम करणारा कार्यकर्ता आहे. आत्ताच अजितदादा पवार साहेबांच्या पार्टीमध्ये आम्ही काम करतोय. आता दिवाळीबरोबरच, दिवाळी संपल्यानंतर लगेच नगरपालिका, जिल्हा परिषदची इलेक्शन चालू होत आहे आणि याच्यामध्ये सुद्धा सातत्यानं आमच्या सगळ्यांची भूमिका राहील की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा पवार साहेब जी भूमिका घेतील आणि जो काही संदेश आम्हाला देतील त्या पद्धतीने या माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये, माण तालुक्यामध्ये विशेषतः असणारी म्हसवड नगरपालिका आणि पाच जिल्हा परिषद गट या संदर्भामध्ये दादा जी भूमिका मांडतील त्या भूमिकेप्रमाणे इलेक्शनला सामोरं जायची सुद्धा आमची भूमिका राहील, हे या निमित्ताने आपल्याला सांगावं आणि फक्त आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा द्याव्यात. कारण हे वर्ष खरं तर नैसर्गिक आपत्तीचं वर्ष आहे, इतर अडचणीचं वर्ष आहे आणि इलेक्शनचं पण वर्ष आहे. या सगळ्यामध्ये अजितदादांची भूमिका सर्वसामान्य शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दिलासा कसा येता येईल, राज्य सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेतकरी राजासाठी किंवा ते महिला भगिनींसाठी असेल, सगळ्यांसाठीच तिजोरीतनं जे जे काही देता येईल ते द्यायची भूमिका त्यांनी घेतली आणि त्याच्या जोरावरती त्यांची पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बळकट करण्यासाठी काम करायचा मानस या निमित्तानं मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
भाऊ, एक प्रश्न होता असा की कुकडवाड गटात अ, आता म्हणजे खुला गट अ, निर्माण झाला आहे, आरक्षण खुलं पडलंय, सर्वसाधारण आरक्षण आहे, तुमची भूमिका काय असणार आहे?
बोला. गेले सातत्यानं आपण बघताय तीस वर्ष मी समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये काम करतोय. वीस वर्ष कुकुडवाड गट ओपन पडावा आणि तिथनं मी उभा राहावं असं मला वाटत होतं वीस वर्षापासून, पण कधी वीस वर्षात ओपन पडला नव्हता. तर पहिल्यांदा कुकुडवाड गट ह्यावेळी ओपन पडलाय आणि त्यामुळं कुकुडवाड गटामध्ये अजितदादा पवार साहेबांच्या पार्टीमधून देसाई नावाचं नक्की कोणतरी असेल.
महेंद्र देसाईचं नाव सध्या चर्चेत.
महेंद्र देसाई आणि अनिल देसाई काय वेगळे नाहीत. मगाशी येऊन मी सांगितलं, महेंद्र देसाई, अनिल देसाई अख्ख्या सातारा जिल्ह्याला माहिती आहे की देसाई कुटुंब हे एक कुटुंब आहे. त्यात आता मी बघते, आम्ही जवळजवळ सतरा अठरा लोक एकत्र राहणारे एकत्रित आमचं कुटुंब आहे. आणि आमच्या कुटुंबात अठरा लोक जरी असले तर अठरा लोकांचा आत्मा एक आहे आणि अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे. त्यामुळे मागच्या वेळी आपण बघितलं, माझ्या वहिनी उभ्या होत्या, सुवर्णताई अरुण देसाई, त्यांनाही त्या निवडून आल्या. आता अनिल देसाई काय, महेंद्र देसाई काय, त्यात काय वेगळं नाही. समोर जसं जसं चित्र दिसेल तसं देसाई तिथं असेल नंतर काही अडचण
लोकांमध्ये अजून एक अ, चर्चा आहे अशी की शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांची छुपी युती होऊ शकते कोकडवाड गटामध्ये.
नाही. एक लक्षात ठेवा, कुकुडवाड गटातच नाही, तसं काही युतीचा कुठला विषय नाही, वरच्या लेवलला काही हे नाही. आणि युती त्यांचा त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे. पक्षीय भूमिका ही अजितदादा जशी भूमिका आमची ठरवतील ती आमची भूमिका असणार.
नमस्कार. मान खटावच्या सर्व जनतेला सिद्धनाथ पतसंस्थेच्या वतीने तसेच या राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या वतीने दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ही दीपावली आपल्या सर्वांना सुखसमृद्धीची, आनंदाची आणि भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खरं तर आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की गेले दोन तीन दिवस झालं काही नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली होती. यामध्ये खास करून वरकुट्याचे काही स्वयंघोषित नेते यांनी आदरणीय ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्यावरती टीका टिप्पणी केली. मला त्यांना असं सांगायचं आहे खरं तर की अभयदादा, आपण खूप लहान आहे अजून. नामदार भाऊंच्यावर बोल बोलण्याच्या अगोदर आपण कोण आहात हे एकदा कळू द्या. आपण आजपर्यंत कधी ग्रामपंचायत लढवली नाही किंवा आणि कुठलेही इलेक्शन लढवलं नाही. आपले वडील स्वर्गीय द खशाबापू जगताप हे खरंच नेते होते आणि ते अतिशय प्रामाणिक नेते होते. माझे मित्र पिंटू दादाही त्याच पद्धतीनं काम करत होते. पण आपण कोणत्या पक्षात आहे हे एकदा क्लिअर करावं. गेल्या वेळेस आपण पवार साहेबांच्या तुतारीत आहे एकदा असं म्हणता, आता आपण स्वतः स्वयंघोषित आहे असं म्हणता. तर मला असं म्हणायचंय की खरंच तुम्ही पवार साहेबांच्या पक्षात आहात आणि तुम्ही सर्व पाचीची पाची गट लढवणार आहात तर तुम्ही स्वतः कुकडवाड गट लढवून दाखवा, एवढंच माझं तुम्हाला चॅलेंज असेल.
भावावरती ते परवा बोलताना असे म्हणाले की ग्रामविकास मंत्र्यांनी काय विकास केला. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की भाऊंना एक वर्ष होण्यासाठी अजून एक महिना बाकी आहे. या मान खटावमध्ये पाचशे कोटीच्या वरती विकास कामं मंजूर झालेली आपणा सर्वांना दिसेल. खास करून दुसरी गोष्ट ती म्हणली की शाळेचे लाईट बिलाचा व्यवस्था किंवा आरोग्याच्या व्यवस्था करत नाही. खऱ्या अर्थाने पंधरा वित्त आयोगातून शाळा, आरोग्य आणि पाणी पुरवठा याच्यावरती पंचवीस टक्के रक्कम ही प्रत्येक ग्रामपंचायतीला खर्च करण्यासाठी शासनाने हे केलेलं आहे. त्यामध्ये या जिल्हा परिषदेचे शिओ यांनी खास करून प्रत्येक ग्रामपंचायतीला पत्र दिलेलं आहे की शाळेचे लाईट बिल भरण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीने त्यातील निधी वापरावा असं त्यामध्ये सांगितलेलं आहे. दुसरे नेते जे आहेत ते अनिल भाऊ देसाई, त्यांची काल प्रेस झाली. ते म्हणले की आमच्या अठरा जणांचं कुटुंब एक आत्म्याने काम करतं. अतिशय चांगली गोष्ट आहे अनिल भाऊ, परंतु आपण आत्ता सध्याला तरी राष्ट्रवादी अजितदादा गटात आहात. भविष्यातही झेडपी होस्तपर्यंत तरी आपण अजितदादा गटात राहावं, कारण त्याच्या अगोदर नगरपालिकेचे इलेक्शन आहे आणि आपले बंधू जर राष्ट्रवादीतून उभं राहिले तर नक्की तुम्ही प्रामाणिक आहात हे क्लिअर होईल. कारण मला खात्री आहे की ते कुठल्या पक्षातून लढतील ते लवकरच आपण.
आबा, प्रश्न असा आहे की तुम्हाला जर जबाबदारी पक्षानं दिली कुकुडवाड गटातनं लढण्याची, तर तुमचं काय भूमिका असेल?
कसं आहे माहिती आहे का की या तालुक्याचं पाहिलं तर तसं आदरणीय भाऊ हे आमचे सर्वांचं आदेश देतील, त्या आदेशाने सर्व लोक आम्ही काम करतो. आमच्यामध्ये कोण स्वयंभू नेता आहे अशी काही परिस्थिती नाही. परवाच भाऊंनी मिटिंग घेऊन सांगितलं की ज्यांना काय बोलायचं त्यांनी मला डायरेक्ट बोलायचं, मागं काय बोलायचं नाही. त्यामुळे भाऊ जो निर्णय घेतील तो निर्णय सर्वांना मान्य असेल.
पण तुम्ही स्वतः इच्छुक आहे का तिथून?
मी असं इच्छुक नाही.
तुमचा उमेदवार म्हणजे भाजपचा उमेदवार कोण असू शकतो, काय अंदाज, काय सांगाल?
मी तुम्हाला एवढंच या निमित्ताने सांगेल की जिल्हा परिषदेमध्ये आपल्या माण तालुक्यातील पाच गट आहेत आणि पाचही गटामध्ये महिला दिसतील, एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगेल.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.